लोकनेते विलासराव देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ह्या ज्या स्पर्धा ठेवण्यात आल्या आहेत, एकदम उच्च उच्च प्रतीच्या स्पर्धा ठेवण्यात आल्या आहेत आणि हे आमच्यासाठी खरंच एक चांगलं व्यासपीठ आहे, कारण जे खेळाडू मागच्या सालामध्ये जे खेळ खेळला होतं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आज ह्या आयोजकांनी, जसं की श्रीकांत पट्टा असतील, त्यांनी चांगल्या प्रकारचं आयोजन केलं आणि चांगल्या उदगीरमधल्या चांगल्या टीम इथे येऊन आपापलं परफॉर्मन्स दाखवत आहेत आणि त्याच्यामध्ये आणि उत्कृष्ट असे सामने होत आहेत.
भावग्या, चला चालू करायचं आहे, चला चला चालू करायचं आहे. मिथुन शिंदे आणि स्ट्राईक वरती संदीप आणि उंचावर मारलेला आहे आणि चौकारासाठी गेलेला आहे चार रनसाठी.
खरंच एक आमच्यासाठी एक चांगल्या प्रकारचं एक वातावरण निर्माण क्रिकेटचं केलं आहे, त्यावर त्यांचं सर्व त्यांचा आभार आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
अतिशय सुंदर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या उदगीर नगरीमध्ये अ, माननीय श्रीकांतराव पाटील यांनी अ, क्रिकेट अ, श्री अ, लोकनेते विलासराव देशमुख चा क्रिकेट चॅम्पियनशिप असं या टुर्नामेंटचं भव्यदिव्य असं आयोजन केलेलं आहे. तर अ, या क्रिकेटचं फायनल उद्या आहे एकवीस तारखेला, एकवीस तारखेला आहे. आणि त्याचबरोबर आपले सोन्या बापू डान्सिंग अंपायरसुद्धा या अ, क्रिकेट अ, आयोजनामध्ये सहभागी आहेत ॲज अ अंपायर म्हणून. तर सर्व अ, उदगीर नगरी येथील अ, प- नागरिकांना अ, अशी विनंती करतो की उद्या सर्व सर्वांनी आपल्या नगरीमध्ये अ, यावेत. दूध डेअरीच्या मागच्या साईडला असं भव्य दिव्य असं अ, अ, क्रिकेट क्रिकेटसाठी ग्राउंड आहे आणि त्या ठिकाणी आपलं अ, क्रिकेटचं फायनल उद्या होणार आहे. नमस्कार. माननीय श्रीकांतराव पाटील यांना अ, यांचे खूप खूप अभिनंदन की असं एक भव्यदिव्य असं अ, अ, क्रिकेटचं प्लॅटफॉर्म आपल्या खेळाडूंना उ- उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांना त्यांना अ, खेळाडूंचा त्याचबरोबर देवांचाही आशीर्वाद त्यांना राहावा व त्यांना एक मोठे आयुष्य लाभावे अशी मी विनंती.
आणि उद्याला या टुर्नामेंटचा फायनल मॅच होणार आहे आणि हा चार रन आणि डान्सिंग अंपायर सोन्या बापू त्या फायनलला येणार आहे.
लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मरणार्थ दरवर्षीप्रमाणे घेण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन अ, माझे मित्र श्रीकांत पाटील यांनी केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचे नियोजन आणि आयोजन श्रीकांत पाटील यांनी केल्यामुळे परिसरातील प्रत्येक खेळाडूंना या चांगल्या स्पर्धेचा लाभ घेता येत आहे.
स्पेशल अंपायर बोलून घेतलेला आहे आपण अंपायरिंगसाठी. भव्य दिव्य हे चालू असलेलं टुर्नामेंट, उद्या फायनल.
त्यामुळे सर्व आयोजकांना आणि पार्टिसिपंटला माझ्यातर्फे शुभेच्छा.
डीजे वाले बाबू गाणं का बंद केलंय रे? नाराज बिराज झाला?
नमस्कार. आज लोकनेते विलासराव देशमुख चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस याची खूप सुंदर असं नियोजन आणि खूप सुंदर असे मॅचेस उदगीरमध्ये आज घेतले जात आहेत आणि या मॅचेसचा हिस्सा आम्ही पण झालो आहे.
चार आहे.
आज माझी पण टीम आहे डायमंड स्पोर्ट्स क्लब सोमनाथपूर.
माझं तोंड थकल पण हा बॅट्समॅन थकणार नाहीये असं वाटतंय मला.
आज आम्ही पण सहभागी याच्यानंतर आज मॅच चालू आहे आणि खूप सुंदर असं नियोजन आहे.
बॅक टू बॅक षटकार टू षटकार.
आणि खरंच आज जर खेळाडूंना जर प्रोत्साहन भेटतं हा उदगीरसारख्या ठिकाणी आज छान पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि खरंच ह्या नियोजनबद्दल संयोजकांचं मी खरंच धन्यवाद मानेन की असंच नियोजन करत राहावं आणि प्रत्येक खेळाडूंना हा प्रोत्साहन भेटावं ही शुभकामना देतो. आणि खरंच सुंदर, खूप छान वाटलं. आज आम्ही पण या स्पर्धेमध्ये सहभागी आहोत, आम्ही पण संघ घेऊन उतरलेलो आहोत. असंच स्पर्धा उदगीरमध्ये होत राहावं, उदगीर तालुक्यामध्ये खूप खेळाडूंना प्रोत्साहन भेटेल. Thank you, धन्यवाद.
बॉल निघलाच नाही.